नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी बुलढाणा येथे राजमाता जिजाऊ साहेब जयंती उत्सवानिमित्त जिल्ह्यात वाहतूक व्यवस्थेसाठी सहकार्याची मागणी. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी संपूर्ण जिल्ह्यात साजरी होणाऱ्या राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आयोजित विविध कार्यक्रम, मिरवणुका व सामाजिक उपक्रमांच्या पार्श्वभूमीवर वाहतूक व्यवस्था सुरळीत व सुरक्षित ठेवण्यासाठी परिवहन विभागाने सहकार्य करावे, अशी मागणी मराठा सेवा संघ, बुलढाणा यांच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत मराठा सेवा संघाने व संभाजी ब्रिगेड यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी, प्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा यांना निवेदन सादर केले आहे. राजमाता जिजाऊ यांची जयंती ही सामाजिक समता, राष्ट्रनिर्मिती व सुसंस्कारांची प्रेरणा देणारी असून या दिवशी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर नागरिक, युवक, महिला, सामाजिक संस्था व विविध संघटनांचा सहभाग असतो. जिजाऊ जयंतीनिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम, मिरवणुका, सभा व वाहनांची मोठ्या प्रमाणावर ये जा होत असल्याने वाहतुकीवर ताण येण्याची शक्यता असते. त्यामुळे संभाव्य अपघात टाळण्यासाठी वाहन तपासणी, वाहतूक नियंत्रण, मार्गदर्शन, बॅरिकेड्सची व्यवस्था तसेच आवश्यक ठिकाणी वाहतूक कर्मचारी तैनात करावेत, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसेच उत्सव काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राखून नागरिकांना सुरक्षित प्रवास करता यावा, यासाठी परिवहन विभागाने संवेदनशीलतेने भूमिका घ्यावी, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. मराठा सेवा संघाच्या वतीने जिल्हा प्रशासन व परिवहन विभागाने सहकार्य केल्यास राजमाता जिजाऊ जयंती उत्सव शिस्तबद्ध, सुरक्षित व प्रेरणादायी वातावरणात साजरा होईल, असा विश्वास यामध्ये शिवश्री अशोक भाऊ धनोकार, शिवश्री दिलीप कोल्हे, संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष नांदुरा, शिवश्री अमोल भगत, वाहतूक आघाडी तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शिवश्री विलास वक्टे निवेदन देताना हजर होते.